नमस्कार, आजीच्या हातची चव या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. आज मी थालीपीठाची भाजणी तयार करत आहे. ग्लासानं जर मोजून घ्याल तर ग्लासने मी चार ग्लास हे भरून घेतलेले ज्वारी. ज्वारीचं प्रमाण जास्त ठेवायचं. बाजरी सपाट ग्लास घेतलेला आहे, या ठिकाणी ती भाजून घेतलेली आहे. इथे राळं ज्याला म्हणतात ना, तो राळा हा प्रकार नाचणीसारखा असतो, बहुतेकांना माहीत नाही, पण अतिशय पौष्टिक आणि फायबर भरपूर देणारा असा हा धान्याचा प्रकार, तोही भाजून घेतलाय मी. मुगाची डाळ भाजून घेतली एक वाटीभर, गहू भाजून घेतले, गहू थोडे मुद्दाम घेतले चिकट होऊ नयेत म्हणून. इथे धणे, लवंग, मिरी आणि दालचिनी अगदी थोड्या प्रमाणात घेतलेले, आठ दहा लवंगा, आठ दहा मिरे आणि दोन तीन हे तुकडे, जिरं आणि ओवा हे इथे घेतलेले. याच्यात दळून गेलं ना पिठाला वास येतो, थालीपीठाला खूप छान. आणि त्याला फक्त गरम करायचं, भाजायचं नाही. कढई माझी गरम आहे, ती मी फक्त गरम करून घेणार आहे. आणि आता हे सर्व मिश्रण जे आहे ना ते एकत्र करायचं. सध्या नाही म्हटलं तरी आपल्याला माहिती आहे गारठ्याचे दिवस आहेत आणि त्याच्यामुळे ते गार पडलं की पीठ पोचट होतं, म्हणून हे सर्व जरा आता कडक कडक आहे त्याच्यातच घेणार आहे पहा सर्व. आणि याची थालीपीठ करताना तर माहिती आहे फक्त आता आपल्याला तिखट मीठ आणि कांदा वापरायचा असेल तुमच्याकडे मेथ्या, कोथिंबीर तर तुम्ही वापरू शकता. हे सर्व एकत्र करायचं. आणि आता पहा हे सगळे एकत्र केले आपण. आता हे गरम आहे थोडंसं, थंड झालं की ही भाजणी मी दळून घेणार. मग थालीपीठ कसं करायचं हे नंतर तुम्हाला मी सांगते. नमस्कार, आजीच्या हातची चव या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. पहा मी भाजणी केलेली आहे, काल तुम्हाला दाखवलं होतं, भाजणीचं सर्व साहित्य दाखवलेलं आहे त्याच्यामध्ये. तर तांदूळ घेतलेत, गहू घेतलेत, ज्वारी घेतली, बाजरी घेतलेली आहे, राळे विशेषतः घेतलेले आहेत आणि त्याच्यामध्ये धणे, जिरे, ओवा हे दळायलाच टाकलेलं आहे. त्याच्यामुळे ह्या पिठाचा सुगंध इतका सुंदर येतोय पहा, अगदी चाळतानाच जसं दिवाळी चकलीचा येतो ना तसा ह्या भाजणीचा येत असतो. खरं हे करण्याचं मानस असं आहे की पूर्वी हुरडा असायचा आणि माझ्या माहेरवरून खूप सारा हुरडा यायचा बघा, पण आत्ताशा काही तो होत नाहीये. तर त्याच्यामुळे ही भाजणीची थालीपीठ बनवायची. त्याच्यासाठी मी काय काय साहित्य घेतलंय पहा. तीन बारीक बारीक कांदे चिरून घेतलेत, बारीक चिरलाय तो कांदा. इथे कांद्याची पात घेतलेली आहे मुद्दाम, नाही तर कांदा अजून लागला असता. पात तशी भाजी खात नाहीत ना मुलं, मग त्यांना याच्यातून खाऊ घालायचं. त्याच्यात टाकायला थोडेसे तीळ घेतलेले आहेत, हळद घेतलेली थोडीशी, हिंग घेतलेला आहे पीठ मळायला आता, आणि मीठ आणि तिखट लाल, एवढे सर्व जिन्नस घेतलेले आहेत. आता कांद्याची पात नसेल ना तर तुम्ही कोथिंबीर चिरून घ्या बारीक, आणि त्याच्यातच थोडेसे पुदिन्याचे चार दोन पानं टाका, चव लागते पा, फार सुंदर लागते. आता हे सर्व मिक्सर आहे, मिक्स करायचं आहे मला. पहा या पिठामध्ये आता हे अंदाजे घेतलेले मी एक आठ ते दहा बारीक बारीक होतील अशी, ते हे पीठ मा कांदा याच्यात टाकलाय.
बारीक चिरून घेतला मी. कांद्याची पातही त्याच्यामध्ये टाकलेली आहे पहा. त्यानंतर थोडेसे तीळ याच्यामध्ये टाकलेले आणि थोडे वरून पण लावणार, थंडीच्या दिवसात बरं वाटतं. हळद थोडी टाकलेली आहे त्याच्यामध्ये, हिंगही टाकलेलं आहे. हिंगाने छान चव येते. हे लाल तिखट टाकले त्याच्यामध्ये, चवीपुरतं घ्यायचं. तुम्हाला तिखट हवं असेल तर अजूनही घेऊ शकता. आणि मीठ या ठिकाणी साधारण चवीपुरतं म्हणजे दोन चमचे मला लागते. हवं असल्यास आपण थोडंसं पीठ खाऊन पाहायचं आणि मग त्याप्रमाणे करायचं. चला तर मग मी आता हे पीठ मळून घेते. महत्त्वाची टीप, भाजणीचं थालीपीठ करताना हे सर्व मिश्रण आहे ना मिक्स केलेलं आपण आधी चोळून घ्यायचं चांगलं. म्हणजे बऱ्याच वेळेला बऱ्याच गृहिणींची फसगत काय होते माहिती आहे का, अनुभवानं सांगते, माझी झालेली आहे. तर हे पातळ होतं मग नंतर, कारण कांद्याला कोथिंबिरीला नाही म्हटलं तरी पाणी असतंच आणि त्या पिठाला ते पाणी सुटतं. पण आता खमंग वास सुटलाय. सर्व मिश्रण एकत्र करते आणि चोळते ना मी, खूप सुंदर असा वास सुटलेला आहे. आणि मग दह्याच्या चटणीबरोबर याची लज्जत काही औरच असते बघा. विशेष म्हणजे उल्लेख करावासा वाटतो, दुर्वांकूर हॉटेलची थालीपीठं फार चवदार असतात पहा. आणि आपण काही दरवेळेस जात नाही हॉ हॉटेलमध्ये, तर ती चव आपल्याला घरच्या घरी चाखायला जर मिळाली तर काय बाहेर येते. चला तर मग मी आता हे पीठ थोडं थोडं पाणी घालून एकदम घट्ट मिळायचं. जर थोडं सैल मळलं तुम्ही तर त्याला पाणी सुटतं, म्हणून खूप घट्ट मळून ठेवायचं. चला मी आता मळून घेते. हे पहा, मी घट्ट असं पीठ मळलेलं आहे आणि घट्ट मळलं ना की मग थालीपीठही छान येतात. खूप पातळ झालं तर येत नाही चांगली, म्हणून घट्ट मळून ठेवायचं. साधारण अंदाज येईल तुमच्या पुऱ्याला लागतो ना, साधारण तसं घट्ट पाहिजे. खूप सुंदर वास सुटलेला आहे. आता आपल्याला थालीपीठ करायला घ्यायला आहे. गावाकडे याला धपाटी असंही म्हणतात. तर पहा मी कशावर करणार आहे, लोखंडी तव्यावर. लोखंडी तवा, चार पाच प्रकारचे तवे माझ्याकडे आहेत. सुरुवातीचा हा लोखंडी तवा. पूर्वीच्या काळी आपले आजी आजोबा पंजोबा त्यांचं जे शास्त्र होतं ते फार मोठं होतं. उलथं ना ज्याला कलथा म्हणतात ते लोखंडी असायचं, पक्कड लोखंडी असायची, तवाही लोखंडी असायचा आणि फोडणीसाठी चमचा ज्याला म्हणतो पळी म्हणायचे ती सुद्धा लोखंडी असायची. म्हणजे आपोआप त्या भाज्या त्याच्यात बनवल्यामुळे आपल्याला आयर्न लोह धातू मिळायचा पहा. पण आता चला जग बदलले, आपणही त्याच्याप्रमाणे बदलूया. तरी पण मला थालीपीठं याच तव्यावरती आवडतात, म्हणजे घरातही आवडतात सगळ्यांना. तर मी तापायला ठेवलं आहे. पण प्रथम काय करणार आहे मी माहिती आहे का, या ठिकाणी तेल थोडंसं टाकून त्याची फोडणी तयार करून दह्याची चटणी करणार आहे. तर पहा थोडंसं तेल टाकले मी याच्यात तापायला.
म्हणजे तोच तवा तेलकट होतो, फोडणीसाठी वेगळी पळी वगैरे घ्यायला नको म्हणून मी काय केलं, त्या तव्यावर घ्यायचं त्याच्यावरच थालीपीठ करायला सुरुवात करायची. त्याच्यामध्ये आपल्याला थोडासा तावा आला की मग जिरे मोहरीची फोडणी करून याच्यामध्ये दह्यात टाकायची. तत्पूर्वी पहा थोडी साखर मी याच्यात टाकलेली आहे. साखरेशिवाय खरं या दह्याच्या चटणीला चवच येत नाही. थोडी कोथिंबीर त्याच्यात टाकलेली आहे, दाण्याचा कूट थोडासा टाकलेला आहे आणि चवीपुरतं अगदी थोडंसं मीठ टाकायचं, का दही थोडंच आहे माझं म्हणून मी काय केलंय थोडंसं तिखट तर अगदी नावाला एक एकच मिरची फोडून तुम्ही टाकली ना तरी चालेल, नावालाच टाकले कारण दही थोडं आहे. आता पायाला तावा आलेला आहे, थोडीशी मोहरी याच्यामध्ये टाकायची, तडतड झाली की आता आपल्याला लगेच जिरं टाकायचं आहे आणि थोडंसं त्याच्यामध्ये हिंगही टाकायचं, अगदी थोडासा. आणि मग लगेच आपल्याला हे मी गॅस बंद केला आता या ठिकाणी हे याच्यामध्ये काढून घेतलं. आता तेल राहिलं तर आपल्याला माहिती आहे कशासाठी थालीपीठाला उपयोगी येणार आहे, म्हणून मी तेल तिथे तसंच ठेवून दिलेलं आहे. आणि पहा ही आपली दह्याची चटणी तयार झालेली आहे. थालीपीठाबरोबर ही अशी चटणी इतकी सुंदर लागते, थोडीशीच लागते, बोट चाखलं की झालं. चला तर मग मी आता एक थालीपीठ तुम्हाला करून दाखवते. हां, काय करायचं त्याच्यामध्ये ते दाखवते. आता या ठिकाणी मी पोळपाट घेतलाय, लोखंडीच तवा आहे, फडकं घेतलेलं आहे, नेहमीच थालीपीठाचं फडकं आहे पहा आमचं, कॉटनचं आहे, थोडं जाड आहे. आणि घ्यायला या ठिकाणी असं थोडंसं पाणी टाकायचं आहे, म्हणजे ते पटकन तव्यावर उलथलं जातं. आणि मग इथे पुन्हा चांगलं मळून घ्यायचं या पिठाला, हायगाई करायची नाही मळायची, भाकरी असो पोळी असो चांगलं जर मळलं गेलं ना तर मग त्याची चव काही खोमादार नाही तर काही नाही. गावाकडे म्हणायच्या पीठ नाही मळलं तर गावा जनावराचा आंबो नाही का, म्हणजे कसंही म्हणायचं आणि कसंही करायचं, पण नाही. आणि आता तत्पूर्वी आपल्याला माहिती आहे आपण चानकी म्हणतात त्याला, नारायण सुर्वेसुद्धा त्यांच्या कवितेत त्या भाकरीचा चांद म्हटलेलं आहे, चन चानकी म्हटलेलं आहे. तर ही तोपर्यंत मी इथे टाकते, ही चुलीला दिली जाते. पहा इथं शास्त्र असं आहे की एक चानकी किंवा भाकरी, गावाला भाकरी करायचे पहा, गाय असायची, गोठाजवळ असायचा आणि मग ती भाकरी बरोबर गोठा नसेल तर दारात कुत्रं यायचं, शहरमध्ये ना कुत्रं येतं ना गाय येत. आम्ही भाग्यवान होतो, इथे नलावडे काकांची गाय आमच्या दारावर यायची, सर्वांच्या भाकरी खाऊन जायची. काकाही गेले आणि गाय आहे त्यांची, पण आता खूप अंतर झाले बांधकामामुळे. आणि म्हणून आता हे पाय, हे असं थापून घेतलं मी आणि त्याच्यावर अशी जी बोटं उठतात ना तिथे जळतं, म्हणून मग थोडंसं असं तळव्यानं काय करून घ्यायचं, भोकं पाडायचे नंतर, आणि तळव्याने थापलं की रेघोट्या उठत नाहीत. आणि पहा आता ही एक चानकी मी इथे केलेली आहे, एवढे केले. इतकी सुंदर थालीपीठ लागतात ना नाश्त्याला, वयस्कर माणसांना गरम गरम तुम्ही जर करून दिली तर वा काय मजाच असते. पहा अजून तवा तापला नाही. दह्याची चटणी तर इतकी सुंदर लागते, मी बाजूला ठेवते हिला आता. आणि थालीपीठ झाल्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये आपण ठेवून घेणार, कारण मग वाफ जाते अशी ना, मग छान होतात, नाहीतर मग अशी लूज पडतात ती. म्हणून पहा झाली आपली चानकी, ती बाजूला ठेवायची. चुलीच्या नावानं, देवाच्या नावानं, अन्नपूर्णेच्या नावानं हे सगळं. अग्नीला पूर्वी अग्निनिर्मित स्वाहा म्हटलं तर आपल्याला माहिती आहे. आता याच्यात ना हे सुद्धा तेल जास्त झालंय म्हणून मी या पिठामध्ये कालवते, कारण ते अंगावर उडायची शक्यता आहे. हां, मी ते काढलं, आता पुरेसं आहे. माझ्याकडे हँडलियमचा तवा आहे, पॅन पण आहेत दोन, आणि हा लोखंडी तवा आहे. पहा, पाणी टाकल्याशिवाय थापायचं नसतं, हा पहिली टीप याची. आता याच्यावर काय करतात गावाला माहिती आहे, खूप तेल नाही वापरत, थोडं पाणी टाकायचं आणि थोडंसं तेल त्याला टाकायचं पा कडेने, जास्त नाही टाकायचं. जास्त जर टाकलं तर ते खूप तेलकट तेलकट. आणि अशी थालीपीठं किती दिवस टिकतात माहिती आहे का? माझी एक मावशी करायची आणि आम्ही पाथर्डीला कानिफनाथाच्या यात्रेला जेव्हा जायचो ना तेव्हा पाच दिवस ती थालीपीठं करायची. आता पहा मी आता मोठा करते, सुरुवातीला टाकला होता लोखंडी तवा आहे. आता हा देवाचा नैवेद्य म्हणून चानकी बाजूला काढलेली आहे, कारण नारायण सुर्वेंनी म्हटलं होतं चानकीसाठी जिंदगी बर्बाद झाली, किती पहिले उन्हाळे किती पहिले हिवाळे, पण या चानकीसाठी जिंदगी बर्बाद झाली असं म्हटलेलं आहे. त्यामुळे अन्न हे पूर्ण ब्रह्म समजूनच आपण त्याचा स्वीकार काय केला पाहिजे. आता पहा थोडीशी वाफ धरलेली आहे, मोठा गॅस केला म्हणून लगेच टाकलं. आता गॅस मी कमी करते. हा, हे पहा किती सुंदर झाले आपलं थालीपीठ. या ठिकाणी आता तेल टाकायचं मात्र, कारण आता पाणी होतं ना त्याच्यावर, आता थोडं तेल टाकायचं. तुम्ही नक्की बनवा, याप्रमाणे खूप सुंदर होतात. आपल्या हातात कला असते. कांद्याची पात उरली, कांदा चिरलेला उरला, तीन चार पिठे एकत्र करून केलं तरी चालतं. डाळीचं प्रमाण कमी घ्यायचं पिठाला, मग ती थालीपीठ औरतात आणि गव्हाचं तर नगण्यच घ्यायचं, नाही तर गहू जर घालतात बरेच जण ते चिकट होतात. आणि ओरिजिनल आपल्याला हुरड्याच्या थालीपीठसारखे जर करायचे असतील तर या पद्धतीने करा. इतका सुंदर वास सुटलेला आहे. हां, गृहिणींना काही प्रथम खायची कधी संधी नसतेच मिळत म्हणायला, त्यांचं वासानेच पोट भरून जातं. पण ज्यांना कुणाला आपण लगेच ताटी लावू, मुलांना, नातवांना किंवा यजमानांना, त्यावेळेला तो आनंद काही वेगळाच असतो. पहा, हे पहा, आता चांगलं भाजलं हे. आणि तुम्हाला खूपच वेळ असेल तर दोन तवे टाकायचे, त्याच्यावरती अगदी मंद आचेवर खरपूस भाजून घ्या, इतकी सुंदर लागतात नाही. तर हे पहा, आणि याच्यावर लवकर भाजतात, फ्राय पॅनवरही लवकरच भाजतात. माझ्याकडे आहे दुसरा, त्याच्यावरही भाजतात, पण चव माझी याची वेगळी मिळते लोखंडी तव्याची, आणि म्हणून मी तो मुद्दाम काढलेला आहे. हे पहा, आपलं थालीपीठ तयार झाले. तर पहा, याप्रमाणे मी आता सर्व तयार करून घेणार आहे. आणखी चार पाच करून घेते, मग तुम्हाला दाखवते. हे पहा, आपली भाजणीची थालीपीठ तयार झालेली, चार झालेली मी तुम्हाला दाखवली. आणि बाकीची जशी आपल्याला पाहिजे तशी गरम गरम काही ना लागतात म्हणून करून देणार आहे. दह्याची चटणी आणि त्याबरोबर केलेले हे भाजणीचं थालीपीठ तुम्ही नक्की पहा. या पद्धतीने केले तर खूप खुमासदार चवदार लागतं आणि तोंडाला चवही येते, खायला मौसूद असतात, कडक नसतात. म्हणून माझ्या या पद्धतीने तुम्ही एकदा करून पहा आणि मग मला कमेंटद्वारे कळा की भाजणीची थालीपीठ या पद्धतीने केल्यावर आणि दह्याच्या चटणीची लज्जत तर आणखीनच भारी असते. ही खरं नगरी थालीपीठ आणि दह्याच्या चटणीची खासियत आहे. माझ्या माहेरात माझ्या भावजया दोन्ही पण या पद्धतीने बनवायच्या. दोन काय चार खाल्ले जातील, जेवणाची पुन्हा आशा राहत नाही, अशी त्यांची करण्याची पद्धत मीही केलेत. तुम्ही नक्की या पद्धतीने करा. धन्यवाद.